इकडे आज आपण बनवलेला आहे एकदम कुरकुरीत असा नागलीचा डोसा आणि खूप छान लागतो. आता तो थोडा थंड झाला की सॉफ्ट पण होतो, त्याच्यामुळे गरम गरमच खायचा. तुम्हाला दाखवण्यासाठी मी जरा ठेवला होता, पण खूप छान लागतो, एकदम जाळीदार आणि बनवायला एकदम सोपा आहे, खूप हेल्दी आहे. बाहेर पावसाळा चालू आहे तर सगळ्यांनी हे खायला पाहिजे नाश्त्यासाठी आणि खूप सॉफ्ट होतो. हे बघा, म्हणजे साधा तुम्ही फोल्ड जरी केला ना तरीसुद्धा तो पुन्हा ओपन होईल आणि तुम्ही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने तो खाल्ला पण जातो, पचायला खूप इझी आहे. इथे असे मी जवळपास तीन डोसे बनवलेले आहेत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करीन. कशाबरोबर खायचं हे मी तुम्हाला सांगते आहे. कसं बनवायचं आता आपण हे पहिले बघूया. आणि खूप छान हे बघा, इतकी जाळीदार छान लागते ना मस्तपैकी. तर बनवण्यासाठी एक पातेलं घ्यायचं, पातेलं घ्या किंवा छोटंसं बाउल घ्या, काही पण. इथे मी एक वाटी किंवा तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी किंवा कुठलंही असं माप असेल त्या पद्धतीने इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. नागलीचं पीठ, हे नागली आणून स्वच्छ धुवून वाळून त्याचं दळून आणायची आणि त्याचं हे पीठ तयार होतं. याच्या खूप सारे डिशेस पण बनतात आणि आज आपण डोसे बनवणार आहोत. तर इथे मी पाणी किती घेते आहे, साधारण इथे एक ग्लास. तसं मी तुम्हाला सांगते की दीड पट पाणी लागतं, पण पिठावर पण अवलंबून आहे. तर इथे मी जवळपास दीड कप सेम मेजरमेंटनी दीड कप पाणी घेते आहे आणि ते आता आपण पहिले थोडंसं मिक्स करून घेऊया. त्याच्या गठुळ्या वगैरे काही एक बनायला नको, एकदम पातळ टेक्स्चर असायला हवं याचं. जसं पाणी असतं ना सेम आपल्याला त्याच पद्धतीने हे म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी तेवढीच पातळ हवी, जसं पाणी असतं त्याच पद्धतीने. आता हे ना घरी बनवलेलं आहे, थोडंसं याच्यामध्ये दाटपणा मला जास्त वाटतोय, त्याच्यामुळे मला अजून याच्यामध्ये पाणी टाकावं लागेल. तर इथे जवळपास तुम्ही अंदाज घेतला तर दीड कप भरपूर होतो, पण तरीही मला जास्त पाणी लागेल तर मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकेल. तुम्ही एक वॉटर कन्सिस्टन्सी असते, मेजर न करतासुद्धा तुम्ही घालू शकतात. आणि इथे आता मी तुम्हाला परत दाखवते की पुन्हा मी एक कप पाणी म्हणजे जवळपास अडीच पट जास्त असं मी पाणी घेते आहे. थोडं थोडं करून टाकूया आणि अजूनही ते जास्त वाटतंय तर मी पूर्ण टाकून दिलं. तर ही आता परफेक्ट आहे, अडीच कप पाणी सेम लागलं आहे मला. ज्या मेजरनी मी पीठ घेतलं होतं त्याच पद्धतीने इथे पाणी पण घेतलं गेलं आहे. मिक्स करून घेणार आहोत, एकदम गठुळ्याच्या फोडल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आहे ना मी एका छोट्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि आता साधारण मी इथे थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, पण मला असं वाटतं ते थोडंसं कमी राहील, कारण की टाकताना खूप जास्त नको टाकायला, म्हणून अजून थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मी याच्यात मीठ टाकते आहे. आणि आता हे पण आपण व्यवस्थित मिक्स करूया. कलर पण थोडासा चेंज होताना तुम्हाला दिसतोय मस्तपैकी आणि याला बबल्स पण यायला लागलेत. तर आता आपण करायचं काय, सोडा वगैरे काहीही टाकायचं नाही, याला फक्त एक कप दहा मिनटासाठी, जास्तीत जास्त दहा मिनटं एवढंच आपल्याला याला रेस्ट करून ठेवायचं आहे. आणि दहा मिनटं झाले की हे बघा पाणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसत पण असेल. आणि आता दहा मिनटानंतर आपण याचं व्यवस्थित डोसे बनवू शकतो. त्याच्या आधी जर तुम्हाला दुसरं काही टाकायचं असेल जसं की चिली फ्लेक्स, तर ते तुम्ही टाकू शकतात. आता छोट्या मुलांसाठी बनवायचं असेल तर बिलकुल पण टाकू नका, हे मी विराजला खायला देणार नाही आहे म्हणून मी टाकते आहे. चिली फ्लेक्स टाका. तुम्हाला जर चिली फ्लेक्स नको असेल तर दुसऱ्याकडे तुमच्याकडे काही जर असेल जसं की ठेचा असतो आपल्याकडे किंवा हिरवा मिरची आणि लसणाची पेस्ट असते ती टाकली तरी चालेल. इथे माझ्याकडे ठेचा आहे, थोडासा मी तो टाकते आहे. तिखटपणा मला थोडा आवडतो तिखट, त्यामुळे मी टाकते, नाहीतर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल, नुसतं मीठ टाकलं तरीही चालतं, काही हरकत नाही आहे. आणि हे पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स चांगलं झालं की आता आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवूया. आता साधारण दहा मिनिटासाठी याच्यावर मी झाकण ठेवीन आणि दहा मिनिटानंतर आपण ज्याला ओपन करू आणि नंतर हे चांगलं सेट झालेलं असेल तरी पण खाली थोडासा घट्टापणा असतो आणि पाणी पाणी हे वरती येत असतं. आता याला आपण टाकायचं कसं, कारण की बऱ्याच जणांना टाकायचाही प्रॉब्लेम आहे की कसं टाकलं जाणार, कारण की आपण याचा एकदम कुरकुरीत डोसा म्हणा किंवा एकदम पातळ बॅटर आहे आपलं, तर तुम्ही याला हे जी पळी असते त्या पळीचा यूज करू शकतात. जर तुम्हाला पळीचा वापर नाही करायचा आहे तर तुम्ही दुसरा कुठलंही भांडं असेल जसं की फुलपात्र असतं आपल्याकडे, त्याचानी वापर केला तरीही चालेल, काही हरकत नाही आहे, पण त्याला काठ असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे जे फुलपात्र आहे ना त्याला थोडंसं मोठं पण आहे ते ह्या पद्धतीचं, ज्याला काठ आहेत आणि जे ना टाकायला पण खूप सोपं पडतं. याच्याने बरेच जण जर ट्रेडिशनल बघितलं तर याच्यानेच ते डोसे वगैरे सुद्धा बनवतात, थोडं थिक डोसेसुद्धा, पण त्याला असे काठ पाहिजे. हे काठ आले की मग तुम्ही त्याच्याने टाकलं तर जास्त सोपं पडतं. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला तेल वगैरे काही एक टाकायची गरज नाही आहे. चांगलं फक्त असं तेल पॅन जो आहे आपला तो तापला गेला पाहिजे. हे बघा किती सोपं पडतं. पहिले आपल्याला कडेला टाकायचं आहे, मध्येच लगेच नाही टाकायचं, थोडं कडेला टाकायचं आहे. आणि आपला जर तवा व्यवस्थित तापला असेल किंवा पॅन व्यवस्थित तापला असेल ना तर आपोआपच त्याला पटकन असे बबल्स यायला सुरुवात होतात किंवा मग एकाच ठिकाणी ते थांबत नाही आणि क्रिस्पी पण बनायला सुरुवात होतात. जे जिथे गॅप दिसतो तुम्हाला फक्त त्या गॅप भरत जायचं आहे. तर हे फुलपात्राने ना खूप सोप्या पद्धतीने होतं. आणि आता याला एकदम छोट्याशा मीडियम फ्लेमवर, छोट्या पण नाही मीडियम फ्लेमवर आपण याला चांगल्यापैकी गरम करू देऊ. आणि त्याच्यानंतर याला पलटवायचा ना, पलटवताना आपोआप त्याच्या काठा ज्या आहेत ना त्या सुटायला सुरुवात होतात, त्याच वेळेस आपण याला पलटवायचं आहे. हे बघा आता हे बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे आणि याचे जे कडा आहेत ना ते आपोआप सुटायला जेव्हा सुरुवात होते ते आपल्याला इमिडिएटली दिसतं आणि हे जे पीठ आहे ते पण आपल्याला ड्राय होताना दिसतं. तर फक्त थोडं जरी लिफ्ट केलं सगळं निघतं. आणि आता आपण याला थोडंसं पलटवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका साईडनीच भरपूर असं केलं तरी चालतं, म्हणजे श भाजलं तरी चालेल, पण आपलं पीठ कच्चं राहायला नको म्हणून आपण त्याला पलटवून घेणार आहोत. बरेच जण त्याला फक्त एका साईडनीच करतात, मी दोन्ही साईडनी करते. खूप पातळ असं करू नका, नाहीतर डोसा खाल्ल्याचा फील येणार नाही तुम्हाला. एकदम पेपर डोस्यासारखं तो कागद कागद वाटतो. थोडंसं थिकनेस असलं तरी काही हरकत नाही आहे. मीडियम फ्लेमवरच आपलं एका साईडनी शेकलं आहे, दुसऱ्या साईडनी पण आपल्याला तसाच पद्धतीने शेकवायचं आहे. आणि खूप वेळ जरी लागला तरीसुद्धा त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे इथे बघा तुम्ही दिस बघू शकतात की क्रिस्पीनेस पण दिसतोय आणि इथे जे सगळे असे छोटे छोटे बारीक जाळी पडली ना ती खूप छान लागते. हे बघा, आता आपण इकडनं पण पलटवून देऊ आणि दुसऱ्या साईडनी पण मी तुम्हाला जाळी दाखवते की किती छान वाटतीये. आणि इथे कच्चं आहे का ते आपण फक्त एकदा चेक करायचं. तसं कच्चं तर राहणार नाही कारण की पीठ खूप पातळ होतं आणि एकदम जाळीदार छान पडलं आहे. आता याला मस्तपैकी फोल्ड करायचं आणि तुम्ही मग याला कशाबरोबरही खाऊ शकतात. तर इथे मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते. खूप छान लागतो हा डोसा आणि येस, त्याचं टेक्स्चर तुम्ही जवळून बघू शकता. त्याच पद्धतीने आपण बाकीचे जे आहोत ते सुद्धा करून घेणार आहोत. हे बघा, जवळपास तीन माझे याच्यात डोसे तयार झालेले आहेत तेवढ्या एका पिठाच्यामध्ये. आणि आपण तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. टोमॅटो सॉस असेल, चटणी असेल, भाजी तुमच्या घरात कोणती बनलेली असेल त्याच्याबरोबर, पातळ असेल, सुकी असेल, कशी पण. तर हे छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही नक्की करून बघा. पावसाळ्याचे दिवस आहे आणि हेल्दी खायला सुरुवात करा, कारण की ना डायजेशनचा प्रॉब्लेम सुरुवात होतो. त्यामुळे हलकं फुलकं डिनरला केलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. Thanks for watching. Take care and bye bye.